Vote for, vote for.
कोल्हापूरकरांच्या लाडक्या DP दादांना सपोर्ट करण्यासाठी एकत्र आले सर्व रील स्टार्स. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. Bigg Boss Marathi season 5च्या फिनालेला आता खूप कमी दिवस राहिले आहेत आणि अशातच DP दादांची फॅमिली, त्यांचे फॅन्स आणि कोल्हापूरमधली सर्व रील स्टार्स DP दादांना सपोर्ट करण्यासाठी एकत्र आले आहेत. तर नेमकं काय आहे हे प्रकरण हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, येत्या 6 ऑक्टोबरला bigg boss Marathi season 5चा ग्रँड फिनाले पार पडणार आहे आणि अशातच जे सदस्य बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आहेत त्यांना महाराष्ट्रातून प्रचंड सपोर्ट मिळत आहे आणि कोल्हापूरमध्ये देखील सर्व रील स्टार्स, DP दादांचे फॅन्स आणि त्यांची फॅमिली त्यांना सपोर्ट करण्यासाठी एकत्र जमलेली पाहायला मिळाली आणि त्या ठिकाणी ढोल, हलगी यांच्या तालावरती DP दादांचे फॅन्स थिरकताना दिसले. तसेच त्यांच्या फॅमिलीला देखील प्रचंड मानाने आणि अभिमानाने तिथे ढोल आणि हलगीच्या तालावरती त्या कार्यक्रमात बोलावण्यात आलं. तर मित्रांनो, कोल्हापूरमध्ये DP दादांच्या नावाचे फ्लेक्स झळकत आहेत. ठिकठिकाणी DP दादांच्या नावाचा गजर होताना पाहायला मिळत आहे. सपोर्ट करा कोल्हापूरच्या ढाण्या वाघाला, आमच्या DP दादाला, असे फ्लेक्स अख्ख्या कोल्हापूरभर झळकत आहेत. आणि DP दादांची बायको, त्यांची आई आणि वडील लोकांना DP दादांना वोट करण्याचं प्रचंड आवाहन देखील करत आहेत. तसंच बाकी सर्व रील स्टार्स एकत्र येऊन DP दादांना वोट करण्याचं आवाहन कोल्हापूरवासियांना आणि अख्ख्या महाराष्ट्राच्या जनतेला करत आहेत आणि त्यांच्या नावाचे कॅम्पेन्स देखील तिकडे सुरू झालेले आहेत. सर्व रील स्टार एक एक करून पुढे येऊन त्यांचं DP दादांबाबतीतचं मनोगत व्यक्त करत आहेत आणि त्यांना वोट करण्याची अपील महाराष्ट्राला करत आहेत. अशा प्रकारे खूप रंगतदार असा कार्यक्रम कोल्हापूरमध्ये रंगला आहे आणि लोक देखील हा कार्यक्रम प्रचंड एन्जॉय करत आहेत आणि DP दादांना त्या ठिकाणी भरभरून प्रतिसाद मिळत आहे. तर मित्रांनो, या सगळ्यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच DP दादांना तुमचा सपोर्ट आहे की नाही, तसेच बिग बॉस मराठीचा विनर कोण व्हावा असं तुम्हाला वाटतं हे देखील आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.